विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rathod Online Academyच्या या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण लर्निंग डिसऑर्डर याचा अभ्यास करणार आहोत. तर बालमानसशास्त्र या विषयाचा जर तुम्ही अभ्यास करत आहात तर तुमच्या अभ्यासाला एक जोड म्हणून, म्हणजे तुमच्या अभ्यासाला एक चांगली दिशा मिळावी यासाठी आपल्याला मार्गदर्शकाची गरज असते. आणि तुम्हाला जर बालमानसशास्त्र या विषयामध्ये चांगली मार्क मिळवायचे असतील किंवा तुम्ही टीईटीचा अभ्यास करत असताना तुम्हाला चांगल्या मार्गदर्शनाखाली जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याकडे Rathod Online Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर टीईटी पेपर फर्स्ट असेल किंवा टीईटी पेपर सेकंड असेल, या दोन्ही पेपरसाठी ऑनलाईन उपलब्ध आहेत आणि त्या प्रत्येक विषयामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला ते विषय त्या ठिकाणी शिकवतील. तर तुम्हाला बालमानसशास्त्र या विषयाची जर बॅच परचेस करायची असेल तर त्या बॅचची फीस आहे फक्त पाचशे नव्याण्णव रुपये. तर त्यामध्ये तुम्हाला पूर्ण बालमानसशास्त्राचा जो काही सिलेबस आहे टीईटी पेपरसाठी तो पूर्ण कव्हर केला जाईल आणि लेक्चरचं स्वरूप हे लाईव्ह असणार आहे प्लस रेकॉर्डेड सुद्धा असेल. तर तुम्हाला ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला किती वेळा ते बघता येतील. तर बालमानसशास्त्र या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर Rathod Online Academy हे ऍप तुम्ही डाउनलोड करा आणि नंतरचे जे काही लेक्चर आहेत ते आपले त्या ऍपवरच होणार आहेत. ते लेक्चर तुम्हाला लाईव्ह असतील, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जर काही समस्या असतील तर तुम्ही ते सुद्धा त्या ठिकाणी विचारू शकता. तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशी आपली बॅच आहे आणि त्याची फीस फक्त पाचशे नव्याण्णव रुपये आहे. जर तुम्हाला गरज असेल म्हणजे अभ्यास करण्यासाठी एक मार्गदर्शक आणि दिशा हवी असेल तर तुम्ही हे ऍप डाउनलोड करा आणि ही बॅच परचेस करू शकता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला लर्निंग डिसऑर्डर या जो, हा जो काही टॉपिक आहे टीईटीच्या पेपरसाठी किंवा सीटीईटीच्या पेपरसाठी अत्यंत महत्वाचा असा टॉपिक आहे. फक्त एकदाच वाचायचा आहे आणि आपल्या लक्षात कशा पद्धतीने राहील हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे, कारण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे लर्निंग डिसऑर्डर्स आणि यावर हमखास प्रश्न विचारले जातात. टॉपिक आहे कमी वेळामध्ये जास्त कंटेंट आणि लवकर आपल्या लक्षात सुद्धा राहील असं आपलं आजचं हे लेक्चर असणार आहे. तर बघू चला, बघा खूप महत्वाचा असा टॉपिक आहे. तो टॉपिक म्हणजे लर्निंग डिसऑर्डर्स, अध्ययन अक्षमता. या टॉपिकवर टीईटी असेल किंवा सीटीईटी असेल या दोन्ही पेपरमध्ये प्रश्न असतोच, म्हणजे एक किंवा दोन प्रश्न या ठिकाणी यावर विचारले जातात आणि अगदी कमी कंटेंट म्हणजे जे काही डिसऑर्डर्स आहेत ते फक्त बघायचे आहेत आणि आपल्या लक्षात ठेवायचे आहेत की कोणती अक्षमता एखाद्या बालकामध्ये असेल तर तो कोणता डिसऑर्डर आहे, म्हणजे कोणता तो त्याचा दोष आहे, हे आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचं आहे. तर बघा, लर्निंग डिसऑर्डर्स, अध्ययन अक्षमता म्हणजे जेव्हा आपण लर्निंग करत असतो, विद्यार्थी लर्निंग करतो आणि शिक्षक जेव्हा टीचिंग करतात तर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काहीतरी म्हणजे असं काय असतं, काही विद्यार्थ्यांमध्ये अक्षमता असतात, प्रत्येकच विद्यार्थ्यामध्ये असतात असं नाही, पण काही विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अक्षमता असतात. तर त्या कोणत्या असतात ही शिक्षकाला माहिती असणं आवश्यक आहे.
त्यासाठीच आपलं हे आजचं लेक्चर आहे आणि हा टॉपिक आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा असा हा टॉपिक आहे. आणि या ठिकाणी ऑथेंटिक माहिती म्हणजे जे काही डिसऑर्डर आहेत त्याबद्दल फक्त थोडाच डाटा मी तुम्हाला जे काही सांगत आहे तेवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी तो प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे एक्झाम मध्ये. तर बघा, लर्निंग डिसऑर्डर, अध्ययन अक्षमता हा विविध प्रकारच्या अक्षमतांचा एक काय आहे, समूह आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे काय काय येतं बघा, श्रवण, वाचन, लेखन, तर्कविचार व गणितीय अक्षमता या विविध क्षमतांच्या संपादनात व त्याच्या वापर करण्यास ज्या काही समस्या असतात त्यांना काय म्हटलेलं आहे, अध्ययन अक्षमता, लर्निंग डिसऑर्डर्स असं म्हटलेलं आहे. म्हणजे लर्निंगची प्रोसेस होत असताना, विद्यार्थी शिकत असताना काही विद्यार्थ्यांमध्ये काही दोष असतात आणि ते दोष कोणते असतात, त्या डिसऑर्डर्स कोणते असतात हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर चला बघू. बघा, फर्स्ट आहे डिस्लेक्सिया. तर डिस्लेक्सिया हा जो काही दोष आहे ती कोणत्या विद्यार्थ्यामध्ये आढळतो, म्हणजे त्याचं लक्षण काय आहे. जसं आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला जे काही आपले डिसीज आहे ते त्यांना समजण्यासाठी आपल्यामध्ये जे काही आपल्या पूर्ण शरीरामध्ये जे काही बदल झालेले असतात मग त्यावरूनच लक्षात येतं की कोणता रोग झालेला आहे, कोणता डिसीज आपल्याला आहे. तर डिस्लेक्सिया म्हणजे नेमकं काय आहे, तर कोणता दोष त्या विद्यार्थ्यामध्ये आहे किंवा त्या बालकामध्ये आहे. तर बघा, वाचन करण्यात किंवा वाचायला शिकण्यात अडचण येणे. ज्या विद्यार्थ्याला वाचन करता येत नाही तर त्यामध्ये कोणता दोष आहे, तर डिस्लेक्सिया नावाचा दोष आहे त्यामध्ये. तर बघा, विशिष्ट वाचन दोष, डिस्लेक्सिया असलेल्या लोकांना शब्द वाचण्यात किंवा स्पेलिंग मध्ये अडचण येते. बघा, आपण ऑब्झर्व केलेला असेल की किती विद्यार्थ्यांना लिहायला खूप चांगल्या पद्धतीने येतं पण त्यांना वाचता येत नाही, म्हणजे त्यांना स्पेलिंग मिस्टेक होतात त्यांच्या वाचत असताना, त्यांना ते स्पष्ट उच्चारता येत नाही. तर त्या विद्यार्थ्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो म्हणजे डिस्लेक्सिया आहे. आपल्याला विचारलं जाऊ शकतं की डिस्लेक्सिया या हा जो काही दोष आहे तर ते कशाच्या संदर्भात आहे, तर डिस्लेक्सिया म्हणजे वाचन दोष आहे की एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे लिहिता येत असतील, चांगल्या प्रकारे गणिताचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात, पण त्याला वाचता येत नाही, म्हणजे स्पष्टपणे तो उच्चार करू शकत नाही. तर त्या विद्यार्थ्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो दोष म्हणजे डिस्लेक्सिया आहे. तर हे लर्निंगचे जे काही डिसऑर्डर्स आहेत आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पाच सहा डिसऑर्डर्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ते पूर्ण डिसऑर्डर कशाच्या संदर्भात आहेत विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हे जर आपण लक्षात ठेवलं तर यावर हमखास प्रश्न विचारले जातात. तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की एखाद्या विद्यार्थ्यामध्ये वाचन दोष आहे म्हणजे त्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो म्हणजे डिस्लेक्सिया आहे. डिस्लेक्सिया म्हणजे वाचन दोष आहे. एखादा विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने लिखाण करतो किंवा गणिताचे जे काही प्रॉब्लेम असतात ते सुद्धा चांगल्या प्रकारे सोडवतो, बोलतो सुद्धा चांगल्या पद्धतीने, बोलत असताना, वाचन करत असताना जेव्हा ते काही वाचायला घेतो तेव्हा त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक होतात किंवा योग्य ते स्पष्ट शब्द त्याला उच्चारता येत नाहीत, तर त्याला कोणता दोष आहे असं आपण म्हणू शकतो, तर तो दोष म्हणजे डिस्लेक्सिया नावाचा आहे. तर स्पेलिंग मध्ये सुद्धा त्याला काय येतात, अडचणी येतात. तर आलं लक्षात मग डिस्लेक्सिया मीन्स काय, वाचन दोष. आता जेव्हा आपण वेगवेगळे दोष बघू तेव्हा आपल्याला कन्फ्युजन होतं, डिस्लेक्सिया डिस्कॅल्क्युलिया काय आहे ते. तर बघा डिस्लेक्सिया, आता लक्षात ठेवायचं, डिस्लेक्सिया मीन्स वाचन दोष आहे. एखाद्या विद्यार्थ्याला शब्द वाचण्यात किंवा स्पेलिंग मध्ये अडचणी येतात म्हणजे तो दोष म्हणजे डिस्लेक्सिया आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा तर डिस्ग्राफिया. आता फर्स्ट आपण डिस्लेक्सिया पाहिलं तर डिस्ग्राफिया सुसंगतपणे लिहिण्यास असमर्थता किंवा अडचण. तर डिस्ग्राफिया हा जो काही शिक्षण दोष आहे तर तो कशाच्या संदर्भात आहे, तर लिहिण्याच्या संदर्भात आहे. बघा एखादा विद्यार्थी चांगल्या प्रकारे वाचतो, चांगल्या प्रकारे गणित सोडवतो, पण त्याला व्यवस्थित लिहिता येत नाही, तर त्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो दोष म्हणजे काय आहे, तर डिस्ग्राफिया आहे. अगोदर आपण काय अभ्यासलं, डिस्लेक्सिया. डिस्लेक्सिया मीन्स वाचन दोष आहे, म्हणजे लिहितो चांगल्या पद्धतीने पण वाचता येत नाही. आणि डिस्ग्राफिया, डिस्ग्राफिया म्हणजे लेखन दोष आहे, त्यामध्ये त्याला वाचता येतं पण लिहिता येत नाही, व्यवस्थित लिहिता येत नाही, म्हणजे तो दोष कोणता आहे, तर तो आहे डिस्ग्राफिया. सुसंगतपणे लिहिण्यास असमर्थता किंवा अडचण आहे, विशिष्ट लेखन दोष आहे हा कोणता, तर डिस्ग्राफिया. बघा उदाहरण एक, पी ला क्यू लिहिणे, बी ला डी लिहिणे आणि सॉ ला वाज लिहिणे. बघा असे बरेच विद्यार्थी जेव्हा आपण टीचिंग करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की त्याला जर पी लिहायला सांगितलं तर तो काय लिहितो, क्यू लिहितो, बी लिहायला सांगितलं तर डी लिहितो आणि सॉ जर लिहायला सांगितलं असा शब्द तर तो वाज लिहितो, म्हणजे काय लिहित आहे, तो उलटा लिहित आहे. तर अशा प्रकारचा दोष असणारा विद्यार्थी किंवा बालक, तर त्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो म्हणजे डिस्ग्राफिया आहे. डिस्ग्राफिया कशाच्या संदर्भात आहे, तर तो अध्ययन अक्षमता कशाच्या संदर्भात आहे, तर लेखन अक्षमता आपण आहे त्या ठिकाणी असं म्हणू शकतो. तर बघा आलं लक्षात मग डिस्ग्राफिया, डिस्ग्राफिया लेखन दोष आणि डिस्लेक्सिया मीन्स वाचन दोष. आता नेक्स्ट बघा डिस्कॅल्क्युलिया. डिस्कॅल्क्युलिया तर यामध्ये काय आहे, मेंदूच्या विकारामुळे अंकगणिती आकडेमोड करण्यात मोठी अडचण. डिस्कॅल्क्युलिया बघा कॅल्क्युलेटर यावरून आपण लक्षात ठेवू शकतो की कॅल्क्युले कॅल्क्युलिया हा दोष कोणामध्ये असतो की गणितीय अक्षमता, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे वाचन करता येतं, लिहिता येतं, पण त्याला गणिताचे जे काही प्रॉब्लेम असतात ते सोडवता येत नाहीत, म्हणजे त्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो डिस्कॅल्क्युलिया आहे. बघा आपण जेव्हा ऑब्झर्व करतो एखादा विद्यार्थी लिखाणामध्ये चांगल्या पद्धतीने लिहितो, वाचन पण चांगल्या पद्धतीने करतो, त्याला इंग्लिश सुद्धा चांगल्या पद्धतीने समजते, लिहिता येते, पण त्याला गणिताचे प्रॉब्लेम सोडवता येत नाहीत. म्हणजे त्याला आपण असं म्हणू शकत नाही की तो हुशार नाही किंवा इंटेलिजन्स नाही, कारण त्याला इंग्लिश पण चांगल्या पद्धतीने लिहिता पण येते, वाचता पण येते. इंग्लिश सुद्धा अवघड विषय असतो, पण गणितामधील प्रॉब्लेम त्याला सोडवता येत नाही. तर त्यामध्ये कोणता दोष आहे, तर तो दोष म्हणजे डिस्कॅल्क्युलिया नावाचा दोष त्यामध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. तर बघा, हा आजार असलेल्या लोकांना संख्या समजण्यात अडचणी येतात, म्हणजे संख्या त्यांना समजत नाही, त्यामुळे त्यांना ते गणिताचे प्रॉब्लेम सोडवता येत नाही. हा आजार असलेल्या विद्यार्थ्यांना सर्वात सोप्या गणितीय समस्यासह अनेक अडचणी येतात. बघा, काही एकदम सोपे बेसिक जे काही बेरीज, वजाबाकी, ऍडिशन, सबट्रॅक्शन जे काही प्रॉब्लेम असतात, एकदम छोटे छोटे जरी प्रॉब्लेम असतील तरी त्यामध्ये त्याला संख्या हे करणं काय ओळखण्यामध्ये त्याला अडचणी येतात. बघा, बरेच विद्यार्थी असे आपण आहेत की वन टू हंड्रेड म्हणजे एक ते शंभर पर्यंत उजळणी सुद्धा हे करत असताना, वाचत असताना त्यांना समस्या येतात. म्हणजे त्यांना आता हे टू वन ट्वेंटी वन आहे, वन टू ट्वेल्व आहे, तर या दोन्हीमध्ये लवकर फरक लक्षात येत नाही असे विद्यार्थी असतात. तर त्यांच्यामध्ये तो कोणता दोष आहे, तर डिस्कॅल्क्युलिया म्हणजे गणितीय अक्षमता, गणिताच्या संदर्भामध्ये त्याला त्या ठिकाणी काय आहेत, समस्या आहेत. अशा पद्धतीचे विद्यार्थी सुद्धा आपल्या क्लासमध्ये असू शकतात. म्हणजे त्यामध्ये कोणता दोष आहे हे आपण शिक्षकाने ओळखलं पाहिजे. त्यासाठीच आपल्याला ह्या अध्ययन अक्षमता शिक्षकाला माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच आपल्या टीईटीच्या पेपरमध्ये लर्निंग डिसऑर्डर हा टॉपिक खूप महत्वाचा आहे आणि यावर हमखास प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये जोड्या लावा म्हणून सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एके ठिकाणी एका बाजूला डिसऑर्डर देतात आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणजे कशाच्या संदर्भात आहे, तर डिस्कॅल्क्युलिया, डिसग्राफिया, डिस्लेक्सिया, त्या ठिकाणी वाचन अक्षमता, लेखन अक्षमता, गणितीय अक्षमता अशा पद्धतीचे आपल्याला ऑप्शन दिले जातात. तर आपल्याला जर हे पूर्ण माहिती असेल तर आपण त्या ठिकाणी ते क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. तर बघा, आलं लक्षात मग डिस्कॅल्क्युलिया. अगोदर काय पाहिलं आपण, डिस्कॅल्क्युलियाच्या पहिले डिसग्राफिया आणि त्याच्या पहिले डिस्लेक्सिया. डिस्लेक्सिया मीन्स वाचन दोष, डिसग्राफिया मीन्स लेखन दोष आणि डिस्कॅल्क्युलिया मीन्स गणितीय अक्षमता. तर त्यानंतर बघा डिस्मॉर्फिया. डिस्मॉर्फिया शारीरिक भ्रम तयार होतात, आकारात फरक करू शकत नाही. बघा, डिस्मॉर्फिया हा जो काही दोष आहे तर तो कशाच्या संदर्भात आहे, तर शारीरिक भ्रम तयार होतात, आकारात फरक करू शकत नाही. उदाहरणार्थ कुत्रा आणि कोल्ह्यात फरक कळत नाही. बघा, असे बरेच विद्यार्थी असतात की त्याला आकारामध्ये फरक लवकर लक्षात येत नाही किंवा एक एखादं चित्र पाहिल्यानंतर दुसरा जर पाहिलं तर त्याच्यामध्ये थोडासा डिफरन्स असेल ते त्याच्या लक्षात येत नाही. म्हणजे या ठिकाणी बेस्ट उदाहरण दिलेलं आहे, कुत्रा आणि कोल्ह्यामध्ये फरक कळत नाही. कुत्रा पाहिला आणि त्यानंतर लगेच जर कोल्हा पाहिला किंवा चित्रामध्ये पाहिलं एके ठिकाणी कुत्रा दुसऱ्या ठिकाणी कोल्हा पाहिला आणि त्याला जर विचारलं तर त्यामध्ये त्याला डिफरन्स लक्षात येत नाही. म्हणजे तो दोष कोणता आहे, तर डिस्मॉर्फिया नावाचा दोष आहे. म्हणजे शारीरिक त्या ठिकाणी काय होतात, भ्रम तयार होतात, फरक आकारामध्ये त्या विद्यार्थ्याला कळत नाही. तर मग त्यामध्ये कोणता दोष आहे, तर डिस्मॉर्फिया डिस्मॉर्फिया नावाचा दोष आहे, आकारामध्ये फरक न कळणे. म्हणजे ह्या डिसऑर्डर शिक्षकाला माहिती असणं किती महत्वाचं आहे, कारण डिफरंट टाईप ऑफ स्टुडंट्स, वेगवेगळ्या पद्धतीचे काय असतात विद्यार्थी आपल्या क्लासमध्ये असतात. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये नॉलेज आहे किंवा त्याला जमतं हे शिक्षकाला ओळखता येतं. कशावरून? जर आपल्याला ह्या डिसऑर्डरचं काय असेल नॉलेज असेल तर म्हणजे आपण सांगू शकतो की हा विद्यार्थी कशामध्ये कमकुवत आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याला काय जास्त प्रमाणामध्ये जमतं. कधी आपण सांगू शकतो त्याच्या त्या वर्तनावरून, त्याच्या सांगण्यावरून. आता एखाद्या विद्यार्थ्याला कोला आणि कुत्रा यामध्ये लगेच फरक समजत असेल तर आपण म्हणू शकतो का त्या ठिकाणी की त्यामध्ये डिस्मॉर्फिया नावाचा दोष आहे? तर नाही, कारण त्याचं लक्षण काय आहे की कुत्रा आणि कोला या दोन्हीला जर ते समान मानत असेल, म्हणजे त्यामधील फरक जर त्या विद्यार्थ्याच्या लक्षात येत नसेल तरच त्या विद्यार्थ्यामध्ये डिस डिस्मॉर्फिया नावाचा काय आहे दोष आहे. तर आलं लक्षात डिस्मॉर्फिया. त्यानंतर बघा डिस्फेसिया. डिस्फेसिया आता हा जो काही अध्ययन दोष आहे तो कशाच्या संदर्भात आहे? भाषेशी संबंधित अक्षमता किंवा विकार, बोलताना अडचण येणे. बघा काही विद्यार्थी खूप इंटेलिजन्स असतात, खूप हुशार असतात, म्हणजे त्यांना लिहिता पण चांगल्या पद्धतीने येतं, वाचता पण चांगल्या पद्धतीने येतं, पण जेव्हा ते काही कम्युनिकेशन करतात, एकमेकांशी बोलतात, तेव्हा बोलत असताना त्यांना स्पष्टपणे बोलता येत नाही. उदाहरण काय दिलेलं आहे बघा, क क क क किरण, अशा पद्धतीचे काही विद्यार्थी बोलतात, म्हणजे बोलताना काय होतं त्याला अडचण येते, म्हणजे अटकतात ते बोलत असताना. तर त्यामध्ये कोणता दोष आहे? तर तो आहे डिस डिस्फेसिया. डिस्फेसिया नावाचा जो काही दोष आहे तो म्हणजे ते कशाच्या संदर्भात आहे? तर बोलताना अडचण येणे, म्हणजे भाषेच्या संदर्भात जेव्हा तो कम्युनिकेशन करतो, जेव्हा तो बोलतो तेव्हा त्याला अडचण येते, म्हणजे तो दोष कोणता आहे? तर डिस डिस्फेसिया नावाचा दोष आहे. तर त्याला भाषेशी संबंधित असणारा तो एक काय आहे विकार आहे. तर त्यानंतर बघा डिस्प्रेक्सिया. डिस्प्रेक्सिया काय आहे? तर शारीरिक कौशल्याच्या संबंधित अक्षमता आहे, म्हणजे हालचाली करण्यासाठी शरीरातील मोठ्या स्नायूचा समन्वय न होणे. आता शारीरिक जे काही दोष आहेत तर बघा जेव्हा आपण पीटी म्हणजे प्ले टाइम शाळेमध्ये काय खेळण्यासाठी जेव्हा आपल्याला म्हणजे विद्यार्थ्यांना आपण खेळण्यासाठी मैदानावर विद्यार्थी जातात त्यावेळेस कोणत्या विद्यार्थ्यामध्ये हा दोष आहे आपल्या लक्षात येतं. तर बघा उदाहरण दिलेलं आहे, हवेत टाकलेला चेंडू वारंवार झेलता न येणे. असे बरेच विद्यार्थी असतात की त्यांना वर टाकलेला चेंडू काय करता येत नाही, पकडता येत नाही, झेलता येत नाही. म्हणजे त्यामध्ये कोणता दोष आहे? तर तो दोष म्हणजे डिस्प्रेक्सिया आहे. डिस्प्रेक्सिया. आता यामध्ये सिमिलॅरिटी खूप आहे, त्यामुळे कन्फ्युजन होतं. तर मग आपण काहीतरी काय केलं पाहिजे, ट्रिक लावून, म्हणजे आपण आपलं कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हेच खूप मोठं लॉजिक आहे यामध्ये लर्निंग डिसऑर्डर मध्ये. कारण सगळेच जे काय जेव्हा आपण नाव उच्चारतो, जे काही अक्षमता आहेत वेगवेगळ्या, डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया, तर यामध्ये समानता आहे. तर मग लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं, कारण प्रत्येकाचं जे काही म्हणजे संदर्भ आहे, म्हणजे कशाच्या संदर्भात कोणता दोष आहे हे वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. पण जेव्हा आपण पूर्ण वाचतो प्रत्येक शब्दामध्ये काय वाटतं की सिमिलॅरिटी आहे, म्हणजे काही समांतर समांतर आहेत शब्द एकमेकाशी रिलेटेड असल्यासारखं असं वाटतं. पण लक्षात ठेवत असताना आपण योग्य पद्धतीने जर लक्षात ठेवलं तरच आपल्याला ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवता येतील. त्यानंतर बघा डिस्थिमिया. आता डिस्थिमिया हा कशाच्या संदर्भात आहे तर बघा डिस्प्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, म्हणजे तणावासंबंधित विकार आहे, तणाव, टेन्शन, डिप्रेशन. तर तो दोष कोणता आहे तर डिस्थिमिया नावाचा दोष आहे की म्हणजे एखादा विद्यार्थी काय करतो, सतत विचार करत असतो किंवा तो तणावामध्ये असतो, तर त्यामध्ये कोणता दोष आहे तर तो म्हणजे डिस्थिमिया नावाचा दोष आहे. तर बघा आपण किती डिसऑर्डर पाहिल्या तर सेव्हन. तर आपण सगळ्यात अगोदर काय पाहिलं होतं आणि हा एक बघून घेऊ म्हणजे परत आपल्याला रिव्हिजन करता येईल. A D H D attention deficit hyper activity disorder, hyper activity disorder A D H D. तुम्हाला हे पण विचारलं जाऊ शकतं की हे काय आहे. तर बघा त्याचा फुल फॉर्म दिलेला आहे की attention deficit hyper activity disorder, म्हणजे यामध्ये बालक एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. बघा काही बालक खूप चंचल असतात, म्हणजे एकाच गोष्टीवर त्यांचं लक्ष केंद्रित होत नाही, ते विचलित असतात, त्यांचं मन विचलित होतं. तर तो डिसऑर्डर कोणता आहे तर हायपर ऍक्टिव्ह डिसऑर्डर असं त्याला म्हटलेलं आहे. A D H D hyper active disorder म्हणजे काही बालक हे खूप ऍक्टिव्ह असतात, म्हणजे एका ठिकाणी ते काय करतात, मन त्यांचं स्थिर राहत नाही, एका ठिकाणी लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, एक काम करत असताना दुसरीकडे पण त्यांचं लक्ष जातं. म्हणजे वर्गामध्ये सुद्धा त्यांचं हंड्रेड पर्सेंट अटेन्शन असतं, म्हणजे ते असतात प्रेझेंटली, पण माइंड त्यांचे जे काही विचार आहेत ते आजूबाजूला पण ते लक्ष देतात. असे ऍक्टिव्ह असणारे जे काही असतात विद्यार्थी त्यांच्यामध्ये A D H D attention deficit hyper activity disorder नावाचा दोष असतो. तर तो यामध्ये बालक एका गोष्टीवर कधीच लक्ष केंद्रित करू शकत नाही, त्या बालकामध्ये असणारा दोष मध्ये म्हणजे एडीएचडी आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे तर लर्निंग डिसऑर्डर पाहिलेले आहेत. आता परत एक वेळेस आपण काय करू, पूर्ण रिव्हिजन करू म्हणजे आपल्या लक्षात राहील. मग आपण सगळ्यात अगोदर काय पाहिलं होतं, त्यानंतर आपण त्याच्यावर जे काही क्वेश्चन कशा पद्धतीचे विचारले जातात ते पण पाहू. बघा सगळ्यात अगोदर आपण काय पाहिलं, डिस्लेक्सिया. डिस्लेक्सिया कशाच्या संदर्भात आहे तर वाचन अक्षमता. एखाद्या विद्यार्थ्याला जर स्पष्ट वाचता येत नसेल तर त्यामध्ये कोणता दोष आहे, वाचन अक्षमता, डिस्लेक्सिया. वाचन अक्षमता.
डिस्लेक्सिया, वाचन अक्षमता डिस्लेक्सिया लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. वाचन अक्षमता जर असेल तर तो दोष कोणता आहे? डिस्लेक्सिया. नेक्स्ट बघू, डिस्ग्राफिया. डिस्ग्राफिया लेखन अक्षमता. डिस्ग्राफिया आहे म्हणजे काय आहे तर विशिष्ट लेखन दोष आहे, त्याला वाचता येतं पण लिहिता येत नाही असा विद्यार्थी, त्यामध्ये कोणता दोष आहे तर डिस्ग्राफिया आहे. त्यानंतर बघा डिस्कॅल्क्युलिया म्हणजे गणितीय अक्षमता. आता हे लक्षात राहतं, कॅल्क्युलिया कॅल्क्युलेटर म्हणजे कशाच्या संदर्भात असतं ते मॅथच्या संदर्भात, गणिताच्या संदर्भात, तर तो दोष आहे डिस्कॅल्क्युलिया. त्यानंतर आता तीन तर लक्षात राहतील, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया वाचन अक्षमता, डिस्लेक्सिया वाचन, डिस्ग्राफिया लेखन आणि डिस्कॅल्क्युलिया गणितीय अक्षमता. त्यानंतर डिस्मॉर्फिया म्हणजे आकारामध्ये फरक लक्षात येत नाही, तो म्हणजे डिस्मॉर्फिया. आणि त्यानंतर डिस्फेजिया म्हणजे त्याला भाषेशी संबंधित विकार आहे डिस्फेजिया, म्हणजे त्याला बोलता येत नाही व्यवस्थित, भाषा शब्द उच्चारता येत नाही. आणि त्यानंतर डिस्प्रेक्सिया म्हणजे ते शरीराच्या संबंधित शारीरिक शारीरिक हालचालीमध्ये त्याला बदल करता येत नाही, हवेत टाकलेला चेंडू त्याला वारंवार पकडता येत नाही, तो दोष कोणता आहे तर डिस्प्रेक्सिया. त्यानंतर बघा डिस्थिमिया. आता थिमियावरून लक्षात ठेवायचं, डिस्थिमिया म्हणजे काय आहे तो डिप्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, तणावासंबंधित विकार, तणावासंबंधित डिस्थिमिया आहे. आणि हायपर ऍक्टिव्हिटी तो दोष कोणता आहे तर एडी एच डी नावाचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सेव्हन डिसऑर्डर आणि हा एक एडी एच डी नावाचा, तर एट लर्निंग डिसऑर्डरचा अभ्यास केलेला आहे. तर या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, तर ते प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते आपण बघू. बघा शुभम लिहितो चांगल्या पद्धतीने पण वाचन करताना त्याला अडचणी येतात, तर शुभम मध्ये कोणता दोष आहे? बघा आताच आपण पाहिलेला आहे की शुभम चांगल्या पद्धतीने लिहितो पण त्याला वाचताना अडचणी येतात, तर शुभम मध्ये कोणता दोष आहे? आता वाचन अक्षमता आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत डिस्कॅल्क्युलिया, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया, डिस्मॉर्फिया. तर बघा अशा ऑप्शन पाहिल्यानंतर मग आपल्याला कन्फ्युजन होतं, आताच आपण पाहिलेलं आहे त्यामुळे आता उत्तर सांगायला काय हरकत नाही. तर वाचन अक्षमता तर कशाच्या संदर्भात आहे तर डिस्लेक्सिया, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर तीन नंबर डिस्लेक्सिया म्हणजे वाचन अक्षमता. त्याला लिहिता चांगल्या पद्धतीने येतं पण वाचता येत नाही, तर त्यामध्ये कोणता दोष आहे तर तो दोष म्हणजे डिस्लेक्सिया. अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता नेक्स्ट बघू, मीनाला गणितीय क्रिया करताना अडचणी येतात, तर मीनामध्ये कोणता दोष आहे? आता मीनाला लिहिता पण चांगल्या पद्धतीने येतं, वाचता पण चांगल्या पद्धतीने येतं, इव्हन बोलता पण चांगल्या पद्धतीने येतं, पण गणितीय क्रिया करत असताना तिला अडचणी येतात, तर तिच्यामध्ये कोणता दोष आहे? बघा ऑप्शन दिलेले आहे डिस्कॅल्क्युलिया, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया, डिस्मॉर्फिया. तर यामध्ये डिस्कॅल्क्युलिया हा डिसऑर्डर तिच्यामध्ये आहे, कारण तिला गणितीय अक्षमता म्हणजे गणिताच्या संदर्भात असलेले जे काही प्रॉब्लेम असतात ते तिला सोडवता येत नाहीत. बाकी अदर ऍक्टिव्हिटीज लिहिणे असतील, वाचणे असतील, बोलणे असतील, हे सगळं काही जमतं, पण काय जमत नाही, तर गणितामध्ये जे काही प्रॉब्लेम असतात ते तिला सोडवता येत नाहीत, म्हणजे तिच्यामध्ये काय आहे तर डिस्कॅल्क्युलिया नावाचा काय आहे दोष आहे. तर त्यानंतरचा क्वेश्चन बघा, संगीता लिहिणे, वाचणे आणि गणितीय क्रिया करणे हे चांगल्या पद्धतीने करते, पण बोलताना तिला अडचणी येतात, तर संगीतामध्ये कोणता दोष आहे? बघा अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. तर आता आपल्याला सांगायला काही हरकत नाही, कारण आत्ताच आपण अभ्यासलेला आहे. तिला लिहिता पण येतं, संगीताला वाचता पण येतं आणि गणितीय क्रिया करणे हे सुद्धा तिला चांगल्या पद्धतीने जमतं, पण तिला बोलताना अडचणी येतात, म्हणजे बोलत असताना तिला अडचणी येतात. तर संगीतामध्ये कोणता दोष आहे? तर बघा डिस्फेसिया, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया आणि डिस्मॉर्फिया. तर मग काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर? डिस्मॉर्फिया, डिस्ग्राफिया, डिस्फेजिया. भाषेशी संबंधित असणारा विकार कोणता आहे? आपण आताच अभ्यासलेला आहे बघा. तर काय आहे? डिस्फेजिया. डिस्फेजिया नावाचा जो काही विकार आहे तो भाषेशी संबंधित आहे. डिस्फेजिया म्हणजे तिला बोलता व्यवस्थित येत नाही, जेव्हा उच्चार करते तेव्हा शब्द काय होतात तर अटकतात, तर तो म्हणजे डिस्फेजिया. पण या ठिकाणी ऑप्शन काहीतरी हे झालेलं आहे बघा मिस्टेक, डिस्लेक्सिया, डिस्फेजिया, येस डिस्फेजिया हा दोष तिच्यामध्ये आहे, म्हणजे तिला लिहिता पण येतं आणि जेव्हा वाचायला लागते किंवा भाषा बोलायला लागते तेव्हा तिच्यामध्ये काय येतं अडचण. हे वाचणे पण या ठिकाणी येणार नाही, म्हणजे लिहिता येतं, गणितीय क्रिया पण करता येतात, पण वाचताना किंवा बोलताना म्हणजे हे वाचनाचा दोष वेगळा आहे, तो डिस्लेक्सिया झाला, पण भाषेच्या संदर्भात जेव्हा तिनं पूर्ण असं बोलायला लागते तर तेव्हा तिला अडचणी येतात, तर तो दोष म्हणजे कोणता आहे तर डिस्फेजिया नावाचा दोष आहे. तर बघा अशा पद्धतीने लर्निंग डिसऑर्डर या टॉपिकवर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण तेच टॉपिक पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या बाहेर तुम्हाला लर्निंग डिसऑर्डरवर प्रश्न विचारले जात नाहीत. हे जे काही सेव्हन एट डिसऑर्डर आहेत एवढ्याचा तुम्ही अभ्यास करायचा, म्हणजे फक्त एक दोन ओळी त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. डिस्लेक्सिया कशाच्या संदर्भात आहे, डिसग्राफिया कशाच्या संदर्भात आहे, डिसकॅल्क्युलिया, डिसमॉर्फिया, डिस्फेजिया अशा पद्धतीचे जे काही सात ते आठ डिसऑर्डर आहेत हे कशाच्या संदर्भात आहेत एवढं आपण जर लक्षात ठेवलं तर आपले हे प्रश्न नक्कीच सुटतील. आपल्याला किती मोठा प्रश्न दिला म्हणजे काही जरी सांगितलं लिहिता येतं, वाचता येतं, बोलता येत नाही, किंवा लिहिता येत नाही, वाचता येतं, बोलता येतं, असं काही जरी फिरून विचारलं पण ही अक्षमता कशाच्या संदर्भात आहे हे जर आपल्याला ओळखता आलं आणि हे डिसऑर्डर जर आपल्याला माहिती असतील तर आपण त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवू शकतो. बघा अतिशय कमी वेळात आणि कमी कंटेंटमध्ये हे पूर्ण टॉपिक कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आजचं लेक्चर जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा हे टॉपिक जे की लर्निंग डिसऑर्डर आहे ते या ठिकाणी कव्हर होईल. धन्यवाद.